नमस्कार, झटपट रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर आज आपण बघणार आहोत गावाकडची चमचमीत बिर्याणी. त्यासाठी मी आलं खिसून घेतलेलं आहे, 4-5 हिरव्या मिरच्या, खोबरं, कोथिंबीर आणि कांदा, टोमॅटो हे सर्व चिरून घेतलेले, बारीक करून घेतलेले आणि तांदूळ शिजवून घेतलेत. चला तर बिर्याणीला सुरुवात करूया. बिर्याणीला आपण खडे मसाले घालतो वाटून, म्हणजे बारीक करून, तसं नाही केलं मी. दालचिनी, चक्रफूल, लवंगा, मिऱ्या आणि तेजपत्ता हे सर्व मी तेलात परतून घेतलं आहे आधीच. आणि नंतर टोमॅटो टाकायचा एक चिरून घेतलेला, तोही चांगला तेलात परतून घ्यायचा आहे. आणि चक्रीफूल मी बाजूला काढलेलं आहे, ते जरा सर्व साहित्य तळून होईपर्यंत ते जास्त तळले जाते त्यामुळं. आणि चिरलेला सर्व कांदा मीठ लावून चोळून घ्यायचा आणि तसाच ठेवायचा. मी तसाच ठेवलेला आणि तो आत्ता तेलात टाकायचा आणि चांगला कलर बदलेपर्यंत तळून घ्यायचा. 4-5 हिरव्या मिरच्या उभ्या कापून घेतलेल्या आहेत, त्या पण टाकल्यात. मिरच्या काही खूप तिखट नाही आहेत. आणि चवीपुरतं मीठ, कारण वाटण हे खोबरं कोथिंबिरीचं कुटताना पण मी थोडंसं मीठ घातलेलं आणि तांदूळ शिजवताना पण थोडंसं मीठ घालायचंच असतं, ते पण घातलेलं, म्हणून मी थोडंसं मीठ घातले चवीपुरतं. हे सर्व मसाले आपण चांगले तेलात परतून घ्यायचेत. बघू शकता एकदम खमंग असा वास सुटायला लागलेला आहे. मी राहिलेलं खोबरं कोथिंबिरीचं कूट होतं ते पण टाकून घेतलं. आणि आलं कुटायला न टाकण्यापेक्षा खिसून घ्यायचं कधी पण, ते दाताखाली येत नाही. आणि ही बिर्याणी मसाल्याची मी रेसिपी पोस्ट केलेली आहे पहिलीच, तोच बिर्याणी मसाला आहे जो मी घरी बनवलेला आहे. आणि तुम्हाला झणझणीत बिर्याणी पाहिजे असेल तर थोडंसं लाल तिखट घालायचं, एक अर्धा चमचा, पाव चमचा. आता सर्व शिजवलेलं मटण आपण ह्याच्यात टाकून घेणार आहोत. कुठलाही तामझाम न करता अगदी सोप्या पद्धतीने बिर्याणी तुम्हाला गावाकडील चमचमीत अशी खायची असेल तर ही एकदम सोपी रेसिपी आहे. आता हे सर्व मटण टाकून झालेलं आहे आणि आपण थोडासा रस्सा पण टाकलेला आहे, बघू शकताय त्याला चांगलं ते परतून घ्यायचं आहे. आणि मी कांदा तळून घेतलेला आहे मंद आचेवर, ती रेसिपी शूट झालेली नाही आहे.
आणि सर्व शिजवलेला जो तांदूळ आहे तो याच्यात टाकून घ्यायचा आणि चांगलं हलवून घ्यायचं. बघू शकताय, ह्याला आपण हळद वापरलेली नाही आहे, तरी पण खूप छान असा कलर आलेला आहे त्याला. एकदम किचनमध्ये वास दरवळायला लागलेला आहे त्याचा. आता आपण ही तळून घेतलेला कांदा आहे ना, तो सर्व याच्यावरती टाकून घ्यायचा. याने टेस्ट पण छान येते. आणि झाकून ठेवायची मंद आचेवर एकदम. वरून थोडंसं वजन ठेवायचं आणि 10 मिनिटं तरी झाकून ठेवायची कमीत कमी. तर 10 मिनिटं झालेली आहेत, बघू शकताय तुम्ही, खूप छान अशी बिर्याणी झालेली आहे एकदम सोप्या पद्धतीने. सर्व राहिलेली कोथिंबीर चिरून घेतलेली सर्व त्याच्यावरती टाकून घ्यायची आहे गार्निशिंगला आणि गरमागरम सर्व करा. खूप छान बिर्याणी झालेली आहे. तर अशीच सोपी पद्धत बघण्यासाठी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्व ताईंचे मनपूर्वक आभार, ज्यांनी मला खूप छान प्रकारे सपोर्ट केलेला आहे, त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि तोपर्यंत अशाच रेसिपी बघत राहा. Thank you.